गुरेढोरे चोरणाऱ्या टोळी सक्रिय, चौघांना अटक. सिल्लोड शहरातील मोमीनपुरा येथून जनावरे चोरणाऱ्या आरोपींना सिल्लोड शहर पोलीस यांनी अटक केली आहे. जिकडे पाहावे तिकडे गुरेढोरे चोरणाऱ्या टोळी सक्रिय झाल्या आहेत. त्यांना पकडण्यासाठी पोलीस तारेवरची कसरत करतात, तर काही पोलीस गुन्हेगारांना मोकाट सोडतात, जेणेकरून महाराष्ट्रात पुढील परिस्थिती यापेक्षाही बिकट होणार असल्याची नागरिकांमध्ये खंत व्यक्त केल्या जाते. कारण महाराष्ट्रात सर्वात मोठी घटना अशी की सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा अजूनही पोलिसांना आरोपीचा शोध घेता आला नाही. तसेच गुन्हेगारांना पोलिसांचा धाक नाही. यापुढे न्यायालय व कायद्यावर प्रश्न निर्माण होऊ शकते, अशी सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. तर सिल्लोड शहर पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की सिल्लोड शहरातील मोमीनपुरा येथील शेतकरी अमजद खान, शारदा खान पठाण यांची एक गाय, एक वासरू इनोव्हा गाडीमध्ये चोरी करून घेऊन जात असताना चार आरोपींना सिल्लोड शहर पोलिसांनी अटक केली आहे. सदरील घटनेची नोंद सिल्लोड शहर पोलिसांनी घेतली असून पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस सदरील घटनेचा पुढील तपास करीत आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.